Raj 7 News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विश्रामगृहाच्या पायाभरणीसाठी रॉयल्टी नगरचा मुरुम टाकण्याचा प्रताप शिवसेना उबाठाने आणला उघडकीस. अपर तहसील कार्यालय व गौण खनिजे माफियांनी खडी मुरुमाची चालवलेली लूट थांबवा, कठोर कारवाई करा, शिवसेना उबाठा वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. धुळे शहरातील रावेर लळिंग या परिसरातील खनिज संपत्तीची मोठ्या प्रमाणात लूट काही मुजोर महसूल अधिकाऱ्यांच्या अर्थपूर्ण हात मिळवण्यातून होत असून त्यांची लेखी तक्रार शिवसेना पक्षाच्या वतीने दिनांक 29 जुलै रोजी प्रांत अधिकारी यांच्याकडे केली. खनिज संपत्तीचे संरक्षण होण्यासाठी प्रशासनाने उपाययोजना कराव्यात, खनिज माफियांवर कारवाई करावी आणि आपल्याच खात्यातील बेईमान अधिकाऱ्यांवर कायद्याचा बडगा दाखवावा, अशी मागणी यावेळी करण्यात आली. तसेच गुलमोहर रेस्ट हाऊस येथील CCTV फुटेजमधून विना परवानगी टाकलेल्या मुरुमाचे पुरावे आपण जप्त करावेत, अन्यथा ते देखील नष्ट होण्याची शक्यता असून आमच्या तक्रारीची गांभीर्याने दखल घेऊन कठोर कारवाई करावी, अशा आशयाचे निवेदन आज निवासी उपजिल्हाधिकारी यांना शिवसेना जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, उपजिल्हा प्रमुख नरेंद्र परदेशी, धीरज पाटील, भरत मोरे, सुनील पाटील, निंबा मराठे, पिंटू ठाकूर, पंकज भारसकर, कपिल लिंगायत, दिनेश पाटील, संदीप चौधरी, महादू गवळी, पिनू सूर्यवंशी, भोला गोसावी, सागर निकम, तेजस सपकाळ आदींनी केली आहे.
शिवसेनेच्या शिष्टमंडळाने 4-5 दिवसापूर्वी प्रांत अधिकारी यांची भेट घेतली होती आणि त्या भेटीमध्ये शहरामध्ये जो मुरुम माफियांनी जो धुमाकूळ घातला आहे, डबर माफियांनी जो धुमाकूळ घातला आहे, स्टोन्स क्रशर असतील त्यांनी जो धुमाकूळ घातला आहे आणि खनिज संपत्तीची लूट चालली आहे, त्यासंबंधी आमची तक्रार होती. आणि आम्ही त्यांना सांगितलं होतं की हे फक्त म्हणजे या ज्या अपर तहसीलदार आहेत हिंगे मॅडम यांच्या सगळ्या आशीर्वादाने हे चालू आहे, हप्तेखोरी चालू आहे प्रचंड प्रमाणामध्ये. त्यांना आम्ही माहिती मागितली की या शहरामध्ये आजपर्यंत किती मुरुम वापरला गेला, त्याच्या रॉयल्टीच्या पावत्या याचा मेळ बसतो का, आम्हाला हिशोब साठी तुम्ही पेपर द्या. ते त्या नाकारतात पेपर देण्यासाठी. हा जिवंत पुरावा या ठिकाणी एक आपल्या रेस्ट हाऊसचं काम चालू आहे, गुलमोहर शहराची हद्द आहे ही. आणि या ठिकाणी आता आज मिती 100 ते 150 ब्रास मुरुम पडलेला आहे आणि या ठिकाणी कमीत कमी 1000-2000 ब्रास मुरुम लागणार आहे. हा मुरुम जो आहे हा विदाऊट रॉयल्टी आहे असं आमचं म्हणणं आहे. ज्या ठिकाणाहून हा मुरुम घेण्यात आला आम्ही त्या ठिकाणी तपास केला, कुठल्याही रॉयल्टी त्यांनी फाडली नाही. किंबहुना जर मुरुम आणायचा असेल तर 15 दिवस आधी अर्ज करावा लागतो, 15 दिवस आधीच त्याची मंजुरी घ्यावी लागते. ही मंजुरीची कुठलीही कागदपत्र प्रशासनाकडे माझा ठाम दावा आहे. आम्ही कलेक्टर साहेबांना विनंती करतो या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून, की हे जे प्रांताधिकारी आणि हे जे ही अपर तहसीलदार आहे हिंगे मॅडम यांना बडतर्फ करा तुम्ही. ह्यांनी शासनाची लूट चालवली, यांच्या आशीर्वादशिवाय हे होऊ शकत नाही अशी आमची विनंती आहे.